लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या अकोले तालुक्यातील भव्य अगस्ती यात्रा उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. आज पहाटे 3:30 वाजता अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि उद्योजक मुजुमदार यांनी सपत्नीक अगस्ती मंदिरात महापूजा केली. महापूजा झाल्यानंतर भाविक भक्तांना दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले आहे. यावेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष वकील केडी धुमाळ, विजयराव चौधरी, योगी केशवबाबा चौधरी, शरदराव चौधरी, परबतराव नाईकवाडी, शेतकरी पुत्र सुरेशराव नवले, गुलाबराव शेवाळे, अंकुश वैद्य, अक्षय आबाळे, अनिल गायकवाड, महेशराव वैद्य, मुकुंद लहामटे, इंजिनियर श्रीकांत नवले आणि भाविक भक्त उपस्थित होते. आज पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. लाखो भाविक भक्त दरवर्षी शिवरात्रीला अगस्ती महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात. यंदाही मोठ्या प्रमाणात भाविक भक्त दर्शनासाठी येणार असल्यानं प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. अगस्ती देवस्थान विकासासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे, तर 79 कोटी रुपये निधीचा प्रस्ताव शासनाकडे दिला असल्याची माहिती आमदार डॉक्टर किरण लहामटेंनी दिली आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.
सर्वांना मनापासून महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. अगस्ती महाराजांचा महाशिवरात्र उत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतोय. अगदी रात्रीपासूनच भाविकांची गर्दी आहे आणि हा पहाटेचा अभिषेक सपत्नीक आम्हा दोघांकडनं झाला. त्या निमित्तानं सर्वच भाविक भक्त उपस्थित आहेत. अगस्ती महाराजांची सेवेकरी उपस्थित आहेत आणि आमचे गुरु मोरेश्वरजी यांच्याकडनं हा अभिषेकाचा संपन्न होतो. त्या निमित्तानं केशव बाबा उपस्थित आहेत, आमचे केडी अण्णा उपस्थित आहेत, सगळीच मंडळी या निमित्तानं उपस्थित आहे आणि हा सगळा सोहळा मोठ्या आनंदाने उत्साहाने दरवर्षी होतो. सगळ्या भाविकांना परत एकदा महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि अगस्ती महाराजांच्या दर्शनाला या शांततेत दर्शन घ्या. जगामध्ये फक्त अगस्ती महाराजांचं एकच मंदिर हे अकोले तालुक्यात आहे, नगर जिल्ह्यातील अकोले तालुका महाराष्ट्रातील. म्हणून एकदा नक्की अगस्ती महाराजांच्या दर्शनाला त्या भावना पण या निमित्तानं व्यक्त करतो.
सर, या निमित्तानं काही नवीन घोषणा देवस्थानसाठी काही करणार आहेत आपण?
त्या निमित्तानं या देवस्थानचे अध्यक्ष केडी यांना
तिकडे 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 सत्कार करताना
आणि बाकी सगळी पर्वतराव नाईकवाडी सगळ्या मंडळींनी ही परिश्रम करून आजी दादांकडे 79 कोटीचा प्रस्ताव सादर केलेला आहे आणि त्याची पूर्ण फुलाची पाकळी म्हणून माझ्या वाट्याला जे पर्यटनाचे 6 कोटी आले होते त्यात अकलापूरला आपण 3 कोटी रुपये आणि अगस्ती महाराजांना 3 कोटी देतो सुरुवात करतोय. आणि मला खात्री आहे का लवकरच 79 कोटीचा पण प्रस्ताव पूर्णत्वाला जाईल आणि तो निधी आपल्याला त्या आचारसंहितेच्या नंतर कदाचित भेटू शकेल अशी मला खात्री आहे. आणि ही अगस्ती महाराजांची इच्छा आहे. येणारे काय त्यांच्या मनामध्ये हे अगस्ती महाराज घडून आणतील आणि ह्या देवस्थानाचा सगळा विकास होईल. धन्यवाद.